आणि आत्ता आपण बघतोय सुभेदारांचा वाडा, कसवण, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. अप्रतिम. नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जाणार आहोत कसवण येथे आणि कसवणला जाऊन आपण पाहणार आहोत एकदम जुना, म्हणजे एक कोकणातलं जुनं घर कसं असतं ते बघायला चाललो आहे आपण. आणि हा आहे एक वाडा आणि हा वाडा आहे सुभेदारांचा वाडा, सावंत सुभेदार आहेत त्यांचा वाडा आहे. तर हा कशा प्रकारचा वाडा आहे तो बघूया आणि त्या अनुषंगाने तुम्हाला कोकणामध्ये कशा प्रकारे म्हणजे जुनी घरं आहे, कोकणातली जुनी घरं होती ती तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे अजूनही तसंच घर आहे आणि बऱ्यापैकी त्यांनी मेंटेन केले. आणि सध्या म्हणजे आपल्याकडे कोकणामध्ये वेगवेगळ्या सिरियल्स आणि म्हणजे टी व्ही शो, सिरियल आणि नॉर्मली आपले जे मूवीज आहेत त्या चालू आहेत. त्याच्यामध्ये ते म्हणजे हा वाडा त्या अनुषंगाने सुद्धा खूप सुंदर आहे की या ठिकाणी एखादी चांगली सिरियल, एखादी चांगली मूवी शूट होऊ शकते. एक सुंदर लोकेशन आहे. तर हे लोकेशन बघायला आपण चाललो आहे कसवणला. कसवण, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी जाऊन आपण हा वाडा पाहूया आणि वाड्याबद्दल अधिक माहिती घेऊया, कशा प्रकारे वाडा आहे. आणि आता आपण आलो आहे कसवणला. या रस्त्याने आपण आलो आणि आत्ता आम्ही सु उभा आहे तो आहे सुभेदारांचा वाडा आणि माझ्याबरोबर राजासुद्धा आहे. राजा, कसा वाटलं वाडो?
मस्त आहे.
भारी आहे ना? बाहेरसूनच भारी वाटतं. तर आत्ता आपण या वाड्यात जाऊया. हा वाडा मी तुम्हाला व्यवस्थित दाखवतो. पहिल्यांदा आपण आतमध्ये जाऊन त्यांना भेटूया, मालक आलेत ते, त्या मालकांना भेटूया, त्यांच्याकडून माहिती घेऊया आणि ह्या वाड्याची व्यवस्थित शूटिंग करूया. हे बघा ना, सुभेदारांचा वाडा. तर आत्ता आपल्याबरोबर आहेत सावंत काका. नमस्कार.
हां, नमस्कार.
आम्ही तुमचा वाडा बघायला आलोच, आम्हाला या वाड्याबद्दल जरा तुम्ही पूर्ण माहिती द्या.
हो हो नक्की.
तर आत्ता आपल्याबरोबर आहेत सावंत काका. नमस्कार.
नमस्कार.
तुम म्हणजे ह्या घराबद्दल मी ऐकलं होतं की हे एक जुनं घर आहे म्हणून कसवणला. तर हे तुमच्या म्हणजे कुठचा वाडा बोलता तुम्ही याला?
हो हो. हे सुभेदारांचा वाडा.
सुभेदाराचा वाडा. त्याच्या मागची काय स्टोरी आहे नेमकी, जरा म्हणजे पूर्ण माहिती सांगा. पहिलं तुमचं आधी नाव सांगा, नाव आणि म्हणजे हे घर कोणाचं आहे ते, आणि ह्या घराबद्दलचा इतिहास तुमच्या माहितीनुसार काय काय ते सांगा.
हां. हां हां, ठीक आहे. नमस्कार. माझं नाव देवेंद्र मुरलीधर सावंत.
ओके.
मी सध्या कसाल इथे.
आणि मॅडम?
माझं नाव निशिगंधा Devendra Sawant.
ओके, हां.
हां, सध्या मी कसाल इथे वास्तव्यास आहे तिथे.
ओके.
माझा मेडिकल स्टोअरचा तिथे बिझनेस आहे.
ओके.
आणि हे आमचं जुनं घर आहे. तर ते आमचं जुनं घर आता सध्या आम्हीच हे करतो. आणि हे इथे आमच्या बाजूला बसलेले
ओके.
विनोद वायंगणकर, हे सध्या इथे
हां हां.
देखरेख.
केअरटेकरचं हे बघतात, म्हणजे घराची डागडुजी वगैरे साफसफाई त्याचं हे सगळं हे बघतात सध्या.
ओके ओके.
आणि आम्ही येऊन जाऊन असतो इथे.
ओके. आता हे घर किती जुनं आहे म्हणजे तुमच्या माहितीनुसार?
आता हे घर पूर्वी आमचे जे पूर्वज होते प गणपत सावंत, मेजर गणपत सावंत, तर त्यांनी अठराशे सदुसष्टमध्ये हे बांधलं हे घर, हा वाडा.
ओके.
पूर्वी आमचा वाड्यात वाडीत एक जुनं घर होतं. मग नंतर मेजर जेव्हा तिकडून आले इकडे गावी, तेव्हा त्यांनी हे घर बांधून मग सावंतवाडी संस्थानात ते नोकरीला जायचे.
ओके, तिकडे काय करायचे त्यावेळी?
तिकडे त्यांचं ते अकाउंटंटची का अकाउंटंट लेखनिक वगैरे
त्यावेळेस हां, ओके, हां, हिशोब
हिशोब हां,
हिशोब, हां
हिशोबनीस म्हणून होते.
हिशोब.
हिशोबनीस वगैरे ती कामं करायचे.
आणि इथून ते सावंतवाडीत जायचे त्यावेळी.
हां, इथून ते घोड्याने जायचे सावंतवाडीत आणि सगळं ते करून यायचे.
ओके,
इथे घो हे घोडे बांधण्यासाठी वगैरे इथे ते त्यांची जा हे पण आहे इकडे.
जागा आहे. ओके, ती आपण आता बघूया नंतर. हां, म्हणजे साधारण तुमच्या हिशोबाने कुठचं साल बोलला ते?
हां, ठीक आहे.
अठराशे सदुसष्ट.
अठराशे सदुसष्ट.
म्हणजे आता किती वर्ष आली आहे करायला?
आता स जवळपास दीडशे वर्ष, एकशे बावन्न वर्ष झाली.
ओके, आणि ते म्हणजे तुमच्याकडे पूर्ण त्याचा इतिहास आहे लिहिलेला.
आहे आहे.
ओके, आणि हे घर आता हां, ओके ओके.
आता ही आमची पाचवी पिढी आहे इथे.
आणि म्हणजे आता सध्या तुम्ही कोण कोण राहता इकडे या घरामध्ये?
हां. आता सध्या घरामध्ये आम्ही कोण राहतच नाही तसे, पण आमचं सगळे सण सगळे इथे गणपतीपासून नागपंचमी, अष्टमी, च चतुर्थी,
सगळं इथं घरीच होता.
ओके,
सगळे होळी वगैरे सगळे सण आमचे इथे घरीच होतात.
तुम्ही या ठिकाणी येता म्हणजे तुम्ही स्थायिक इतरत्र असला तर तुम्ही इथे येऊन सगळं साजरा
हां,
इथे
करता.
हो, इथे येऊन आमचे मुंबईवरून भाऊ बंध वगैरे सगळे येऊन इकडे सणाला येतात
येऊन
ओके, आता तुमचं कुटुंब किती लोकांचं आहे अंदाजे?
सगळे. आमचं आता जवळपास एक तीस चाळीस लोकांचं कुटुंब आहे.
कुटुंब आहे म्हणजे हे घर सध्या साधारण तीस चाळीस लोकांच्या मालकीचं आहे असं म्हणता येईल.
हो, सगळं. हो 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 नक्कीच.
ओके, अशा प्रकारे हे जुनं म्हणजे पुरातन घर आहे. तर आता आपण त्यांच्याकडून आता तुम्ही घराबद्दल माहिती दिली, पण आम्हाला तुम्हाला म्हणजे हे घर बघायचं आहे प्रॉपरली, जरा दाखवा तुम्ही कशा प्रकारे ते.
हां, तर अधिक माहिती घेऊया. हो, नक्की बघूया. चला या या.
तर आता आपण यांच्याकडून घर समजावून घ्या कशा प्रकारे ते. हे बघा, हे संपूर्ण वाडा आहे, सुभेदारांचा वाडा. आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघूया आणि किती खोल्या आहेत ते सुद्धा बघूया. हे किती खोल्यांचं घर आहे?
जवळपास तीन तीन सहा सात आठ नऊ नऊ खोल्यांचं घर आहे.
ओके, आणि वरती तेवढंच आहे वरती
हो, नाही वरती पूर्ण माळी आहे ओपन.
ती एक सिंगल माळी आहे.
हां, ती सिंगल आहे, ती दाखवतो वरती तुम्हाला.
ओके, तर आपण आतमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला ही पडवी दिसेल. याला पडवीच म्हणता ना तुम्ही, काय अजून वेगळा
हां, नाही ही प पहिली ह्याचीच आहे, बैठ बैठकीची आहे.
म्हणजे पडवीच ना थोडक्यात? बैठक बैठक. ओके, बैठकीची खोली.
हां, पडवी बाजूला असते.
ओके, प म्हणजे ही समोरची म्हणून बैठकीची खोली.
हां, आणि नंतर ही आमची
ओके, तर ते लाईटसुद्धा घेऊन आलेत कारण खूप मोठं घर आहे. तर आपण हां, ही कुठची खोली आहे?
ही आमची पोस्टाची खोली.
पोस्ट ऑफिस, इथं पोस्ट ऑफिस होतं पहिले.
ओके, ही पोस्टाची खोली. ओके, पूर्वीच्या काळात या ठिकाणी पोस्ट ऑफिस होतं, म्हणजे ह्या खिडकीतनं पोस्ट ऑफिस ऑपरेट व्हायचं.
हां,
ओके, आणि साधारण किती वर्ष पोस्ट होतं या ठिकाणी?
या ठिकाणी तरी एक सत्ता हां
सत्तरपर्यंत
म्हणजे हल्ली सत्तरपर्यंत होतं, म्हणजे एक तीस चाळीस वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त, पंधरा एक वर्ष होतं.
सत्तरपर्यंत. हो हो. नाही नाही पंधरा एक वर्ष होतं. हां,
ओके, तर कसवनचं पोस्ट ह्या घरामध्ये होतं आणि या खोलीमधनं ते ऑपरेट करायचे. कोण कोण करायचं ते ऑपरेट?
ते आमचे ब हे करायचे आज आजोबा वगैरे,
काका होते.
आजोबा वगैरे होते. ओके ओके, ही पोस्टाची खोली म्हणतात ते.
नंतर काका करायचे.
आणि आता आपण इतर खोल्यासुद्धा बघूया.
खूप मोठं घर आहे ते, त्याच्यामुळे आपण आरामात एक एक खोली बघूया. याला तुम्ही बैठकीची खोली म्हणता, म्हणजे बैठकीचे.
हा, ही हम्म.
ओके, त्याच्यानंतर ही समोर सुद्धा एक खोली आहे.
हा, समोर पण एक खोली आहे.
ओके, ती तशी ती सेमच आहे ना, ती सुद्धा एक.
हम्म.
आणि ही सुद्धा तशीच खोली आहे,
हा, ही
लाकडी माळा असलेलं आहे.
हम्म.
हे घराचं म्हणजे आकारमान किती आहे साधारण, किती बाय कितीचं घर असेल हे?
हे घराचं आकारमान साधारणपणे ते चौतीस बाय चाळीसचं आहे.
चौतीस बाय चाळीस मुख्य आकार आहे आणि आजूबाजूचं वेगळं असेल ना?
हम्म. हा, आजूबाजूचं घरभाट ते जवळजवळ चार एकरमध्ये आहे.
ओके ओके, तर आता आपण उरलेलं घरसुद्धा बघूया आपण. अशा प्रकारे सगळे म्हणजे पूर्ण लाकडी बांधकाम आहे ना ते, कुठचं म्हणजे सागवानी आहे.
हा, पूर्ण हे सागाचं बांधकाम आहे. हा, सागवानी आहे.
ओके, आणि दरवाजा बघा, भरभक्कम दरवाजा आहे, जवळपास दीड फूट रुंद असेल फ्रेम.
हम्म.
मस्त कोरीव गणपती सुद्धा या ठिकाणी. आणि तुम्ही कलर हल्लीच केला ना याला, आता मेंटेनन्स हल्लीच केला आहे त्यांनी.
हो हो.
पूर्ण डिझाईनवाला पारंपरिक दरवाजा आहे. दरवाजाची फ्रेम बघूनच म्हणजे भव्यता लक्षात येते घराची. तर आता आपण आतमध्ये चाललो आहे. याला तुम्ही काय म्हणता?
या, ही आमची वळई.
वळ आहे. ओके, म्हणजे हॉल थोडक्यात.
हां हां हां
मुख्य तुमचं सगळे समारंभ इकडे होता. गणपती कुठे असतो तुमचा?
हा, सगळं गणपती इथे आमचं हे देवघर. हा, हे देवघर आहे.
ओके, हे हे त्यांचं देवघर. ओके,
गणपती पण देवघरात.
मूर्ती.
हां, ते व्यवस्थित केलं आहे यांनी देवघर.
हम्म.
तुमचे कुलदैवत काय?
आमची ब ही भवानी माता.
भवानी माता ना? ओके, सावंतांची भवानी या ठिकाणी विराजमान आहे.
हो.
आणि सुंदर असं त्यांनी डेकोरेशन सुद्धा म्हणजे हे केलं आहे, सिलिंग बिलिंग व्यवस्थित केलं आहे.
ही तलवार पण आहे जुनी.
ओके, तलवार पण आहे ना तुमची? ओके, ही पुरातन तलवार आहे. ही साधारण किती वर्षापूर्वीची असेल?
ही साधारण तेवढीच वर्ष झाली त्याला.
याची मूठ दाखवा जरा. हे बघा, डिझायनर मोठं आहे.
वाड्याच्या
आणि सरळ पकडा बघूया. ओके, जवळपास तीन फूट तलवार आहे नाही?
हो.
तीन फूट तलवार आहे आणि पुरातन तलवार आहे त्यांची, पूर्वजांची. अजून तुमच्याकडे जुन्या कुठच्या गोष्टी आहेत? तलवार आणि
तर सध्या तरी हेच आहे.
ओके,
आणखीन होते काय काय, पण ते कुठे गा गाळ झाले.
ते हां न गाळ झाले नंतर. हां, पुरातन.
शिवाजी महाराजांचा आहे.
आणि ही सुद्धा लाकडी आहे ना, छत्रपती शिवाजी.
हम्म,
हे जुनं जुनंच आहे का हे पण?
खूप जुनं आहे.
हम्म.
ओके, जुनी जुनं म्हणजे लाकडावरचं कोरीव काम आहे, छत्रपती शिवाजी महाराज.
हम्म.
त्याला तुम्ही कलर करून गेले व्यवस्थित.
हम्म.
ओके, तर हे तुमचं देवघर आणि हे तुमचं आहे हॉल म्हणजे मधलं वळी.
वळई
आणि याची उंची सा म्हणजे अंदाजे मला वाटतं वीस फूट उंच आहे ना?
साधारण वीस फूट आहे. हम्म.
हा बघा वरती माळा बघा, वीस फूट. आणि संपूर्ण सागवानी माळा आहे ना हा सुद्धा वरचा?
हा पूर्ण सागवानी आणि एका सरीमध्ये एका पूर्ण एक लाकडामध्ये हे केलेलं आहे.
ओके, हा म्हणजे ही जवळपास अठरा फूट रुंद ते वाटतं, पंधरा फूट प्लस आहे ना हे. आणि पूर्ण एक एक बारा तो सागवानी आहे.
हम्म. हा, पूर्ण अख्खा.
ओके, अशा प्रकारे भव्य दिव्य. आणि हे म्हणजे हॉलच तुमचा एवढा मोठा वाटतो ना, पंधरा म्हणजे सोळा बाय जवळपास तीसचा हॉल असेल हा.
हो, सोळा बाय हो.
ओके, तर आता आपण कुठे जाऊया? वरती की बाजूला कुठे आहे?
इथे.
पहिले इकडे जाऊया, मग वरती जाऊया. ओके,
हे मूळ पहिलं किचन,
हे किचन आहे तुमचं ना इकडे?
पहिलं किचन आता तिकडे केलं ना.
ओके, या ठिकाणी यांचं किचन आहे. मग तुम्ही प्रत्येक समारंभाला येता त्यावेळी या इकडे जेव्हा
हे जुनं नाही, ते जुनं तिकडचं घर,
नाही, आता ते ती ते मेन.
तिकडे गेला. ओके, म्हणजे पहिलं असल्यामुळे हां जुनं किचन.
हे जुनं किचन
ओके, जुनं किचन या ठिकाणी म्हणजे जुनं जुनी चूल या ठिकाणी होती आणि आता नवीन केलं आहे
इथे कोठार केली, गोडाऊन.
हां,
गोडाऊनसारखं. ओके, तरी लोकेशन बघून घ्या, कोणाला शूटिंग पाहिजे म्हणजे पाहिजे असेल तरी अवेलेबल आहे, त्यांच्याकडून तीसुद्धा माहिती आपण घेऊया. हे बघ, कड्या पण जुन्या पद्धतीचीच आहे.
ही कोठार खोली, धान्य साठवायचं.
ओके, एक्स्ट्रावाले धान्यासाठी. हां,
धान्य साठवायची कुठं
ओके, तर अशा प्रकारे ही सुद्धा म्हणजे पूर्वीची व्यवस्था जशी होती तशी सर्व आहे. लाकडी जिनासुद्धा लाकडी आहे वरती जायचं, आपण नंतर वरती जाऊया.
हम्म.
आणि इकडे तुम्ही आता नवीन किचन केलं आहे.
आता हे किचन आमचं चालू.
ओके ओके, हे सध्या किचन इथे केलं. म्हणजे तुम्ही ज्यावेळी काय कार्यक्रमाला येता त्यावेळी इकडे जेवण बनवता.
हा, हेच किचन, हे सगळं आम्ही वापरतो.
ओके, आणि स्टोरेज रूम आहे इकडे?
हा,
नाही, इकडे पण ही बेडरूम टाईप केलेलं,
ओके, एक्स्ट्रा रूम आहे.
हे
हां,
पण नंतर आता स्टोरेज केलं ते.
आणि हे
ओके
आता इथून खाली आमचं हे
ओके, ही पडवी आहे इकडे एक्स्ट्रा न्हाणी घर.
न्हाणी घर.
ओके, तर अशा प्रकारे यांचं हे घर जुन्या स्टाईलमध्येच आहे आणि पूर्ण पडवी आहे इकडे.
इथे
आणि
बाथरूम वगैरे होतं सगळं.
सगळं.
आणि संपूर्ण घराला सध्या तरी कौल आहे ना तुमची?
हम्म, सध्या करून आहे.
एक पूर्ण कौलारू घर आहे. एक म्हणजे जुनी घरं बघायला मिळत नाही, त्याच्यापैकी एक आहे, म्हणून स्पेशल बघण्यासाठी आपण आलो कसवनला. कसवन, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आता आपण कुठे वरती जाणार?
हो.
आपण खालचं घर बघितलं, वर मग वरती जाऊया. नंतर आपण बाहेरून सुद्धा घर बघूया. म्हणजे हे देवघर आणि देवघराच्या बाजूला हा भव्य दिव्य असा यांचा सध्याच्या लाईफस्टाईलनुसार हॉल म्हणणार, एक मोठा हॉल आहे आणि वरती माळा आहेत. आता आपण वरती चाललो आहे. वरून वरून तुमचं चारी बाजूला गॅलरी आहे ना घराला, तर आपण बघूया.
वरती जात आहे ना तुम्ही?
ठीक आहे, आता आपण लाकडी जिन्ने चाललो. हा पूर्ण लाकडी जिना आहे. तर आता आपण लाकडी जिन्याने वरती चाललो आहे.
तर हे बघा, हे दरवाजाला कड्यासुद्धा म्हणजे लाकडीच आहे. ही जुनीच आहे ना पहिल्यापासून?
हम्म, पहिलेच आहे.
हम्म.
दाखव दाखव. हे बघा, भिंतीमध्ये जाते ना आतमध्ये.
हो असं हा.
अरे वा, ही भिंतीमध्ये आतमध्ये जाते. ही जुनी व्यवस्था बघा. आणि इथून आपण बाहेर चाललो. ही गॅलरी आहे आणि पूर्ण लाकडी गॅलरी आहे इकडे. आणि ही पूर्ण चारी बाजूला आपण फिरू शकतो ना या गॅलरीत ना?
हो, चारी बाजूला हे.
ओके. हे बघा, पूर्ण घराभोवती आपण फिरू शकतो. गॅलरीतनं आजूबाजूला नजारा बघू शकतो. तर प्रॉपर कोकणातला वाडा पूर्वीचा कसा होता हे बघायचं असेल तर इकडे या कसवणला. सुंदर घर आहे. आणि हे सगळे लाकडी खुंटी म्हणायचे. याचा वापर काय काय वस्तू अडकवायला याला असं करायचे ना पूर्वी.
हो हो, कुंटी.
हम्म. आणि हे सुद्धा लाकडीच आहे ना पूर्ण.
हम्म.
दरवाजावरती विठ्ठल रुक्मिणी. अरे वा, हे बघा, लाकडामध्येच करून ठेवलंय पूर्ण दरवाजा. छोटं छोटं डिटेलिंग सुद्धा केलं मस्त. आणि ती तुमचा म्हणजे कडी चांगली वाटली लाकडाची.
हां हां हो हो.
अण्णा, गावच्या भाषेत अण्णा अण्णा.
आणि
हां हां. भिंतीमध्ये जातो ॲटोमॅटिक. हे पूर्ण आपण गोल फिरतोय. हे बघा, इथून इथून पूर्ण गॅलरी दिसते आपल्याला. आणि या भिंती आता सध्या प्लॅस्टर केल्या तुम्ही?
हां, नाही नाही, हे म- मातीचेच आहे.
ह्या मातीच्या आहेत फक्त, खालच्या प्लॅस्टर थोड्याशा केल्या.
हां, फक्त खालच्या प्लॅस्टर.
हे बघा, ह्या जुन्या ओरिजिनल मातीच्याच भिंती आहेत. खालच्या फक्त त्यांनी बाहेरून प्लॅस्टर केलं, आतमध्ये मातीच आहे. आणि एकदम जुना कोकणातला लुक आपल्याला बघायला भेटतोय. अशी घरं आता शिल्लकच नाही जवळपास काही ठिकाणी. आणि सगळं तुमचा परिसर आहे ना?
बाजूचा हा घरभाट, हा बाजूचा घरभाट जवळ चार चार एकरमध्ये आहे.
हा किती एकरामध्ये?
चार एकर.
ओके, चार एकरमध्ये आहे. हे बघा, आजूबाजूला एकदम परसव म्हणतात, पर परसव बाग चार एकरमध्ये आहे. आणि त्याच्या मधोमध आहे हा सुंदर असा वाडा. तर आता आपण पुन्हा गोल फिरून मगाच्या दरवाजाकडे आलो. हे तुम्ही मस्त मेंटेन केलं, म्हणजे एकदम पुरातन आहे आणि जशाच तसं आहे, म्हणजे जुना लुक आहे पूर्ण.
हम्म.
आणि खिडक्या दरवाजे अजूनही पूर्ण लाकडीच आहेत. आपण पुन्हा एकदा कडी लावतो.
हे बघा, ही बघूया.
कडी आहे म्हणजे हा अण्णा आहे तो भिंतीतनं बाहेर येतो असा, आणि पूर्ण दरवाजा लॉक होतो. इकडे इकडे सुद्धा होल आहे.
जुने ते लाकडाचे.
ही आहे जुनी पद्धत आपली कोकणातली, दरवाजा कसे बंद करायचे, म्हणजे किती तुम्ही काही केलं तरी चोर तोडू शकणार नाही, कोण तोडू शकणार, मजबूत. आणि सर्व सागव सागवानीच आहे ना सगळं?
हो हो, सांगा.
सोपी पद्धत एकदम मस्त. ह्याला म्हणतात पारंपरिक घर. अशी घरं आता बघायला मिळतच नाही. आणि अजूनही बऱ्यापैकी सु म्हणजे तुमचं घर अजूनही बऱ्यापैकी चांगल्या स्थितीमध्ये आहे.
हो हो.
थोडंसं मेंटेनन्स केलं तर होऊन जाईल सुंदर.
आणि ह्या ह्याची काय स्टोरी आहे म्हणजे ह्या स्लॅबची काय? पूर्वी हा स्लॅब मातीचा होता सर?
हां, पूर्वी इथे प माती होती पूर्णपणे आणि
म्हणजे कसा होता
सागवान
खाली
खाली सागवानी फ्रेम?
सागवानी.
खाली सागवानी फळ्या, त्याच्यावर ह्याची सागवानी पानं पसर पसरलेली आणि त्या पानांवर माती आणि ह्याचा लेप काढलेला, मातीचा ले लेप करून शेणाने सारवलेली.
ओके. हां हां हां.
हां, असं.
ओके, मग आता ते ते तुम्ही काय केलं त्यानंतर काढून ते?
आता मग नंतर आमच्या काकांनी हे मग ती माती हे व्हायची, सारखं सारखं सा सारवावं लागायचं शेणाने, त्यामुळे ती माती काढून मग हे सिमेंटचं हे तयार केलं, कोबा टाईप करून घेतलं आहे.
हां हां हां. हे हे आता सिमेंटचं करून घेतलं तुम्ही. ओके, पण खाली तुमच्या आता लाकडी फ्रेमच आहे, त्याच्यावरती प्लास्टिक टाकून तुम्ही हे केलं ना?
हां, खाली पूर्ण लाकूड, हां, त्यावर प्लॅस्टिक घालून मग कोबा कोबा केलेला आहे.
त्याच्यावर कोबा केला. ओके, म्हणजे फक्त जिथे सागवानी पानं काढून तुम्ही प्लास्टिक काढा त्याच्या म्हणजे, आणि मातीच्या जागी कोबा, बाकी सर्व तसंच आहे.
हां, कोबा केला, बाकी सगळं तसं
नाही, फळ्या सागवानी तशाच आहेत.
खालीच आहे.
फळा सागवानी तसाच आहे.
हां, खाल खालून सागवानी फळ्या दिसतं, बरोबर.
हा, ते तसंच्या तसं आहे, फक्त त्याच्यावर प्लास्टिक टाकून हे.
कोबा केला म्हणजे मातीच्या जागी तुम्ही फक्त कोबा करून घेतला.
हा स्लॅब, पातळ स्लॅब टाकलाय.
हां, म्हणजे जुन्या पद्धतीत.
ही मातीची उंची एवढी होती.
ओके, जास्त होती. हां हां, एवढी जाड माती होती.
हा, ही इतकी होती, ही मातीची उंची येते पूर्ण.
हां बरोबर. हां हां, ओके, म्हणजे जवळपास आठ इंच माती असणार ते तुम्ही चार चार इंच माती होती.
चार इंच, चार इंच.
मग तुम्ही आता किती इंच स्लॅब केला आहे साधारण?
हो, हा द दीड
हा दोन
दीड दोन इंच स्लॅब आहे.
दोन इंचाचा
ओके, तर अशा प्रकारे त्यांनी थोडेसे चेंजेस केले, पण अजूनही त्यांचं घर जशाच तसं आहे, म्हणजे जसं त्यावेळी बांधलं होतं.
दोन इंचाचा आहे.
पंजोबांनी बांधलं ना तुमच्या?
नाही, खापर पण ही आमची पाचवी पिढी.
मग खापर पंजोबा. ओके, पाचवी पिढी. हां, म्हणजे त्यांनी जसं बांधलं तसंच अजूनही सुस्थितीत आहे आणि त्यांनी चांगलं मेंटेन केलं, म्हणजे अजूनही कंडिशन बऱ्यापैकी चांगली आहे. ठीक आहे, तर आता आपण पुन्हा खाली चाललो आहे.
नाही, इकडून हा पूर्ण आहे.
सुंदर लोकेशन आहे, एखाद्या सिरियलसाठी सुद्धा याचा मस्त वापर होऊ शकतो. सुभेदारांचा वाडा, टायटलसुद्धा मस्त आहे. आणि सर्व दरवाजे बघा अजून तसेच आहेत, जुने कडी एकदम भारी, जुनी जुन्या कड्या अजूनही आहेत, सर्व जुनं जशाच तसं बांधकाम आहे.
नाही
आणि यांनी बऱ्यापैकी फक्त थोडंसं टचअप केलं आहे, बाकी ओरिजिनल ठेवले सर्व जसं होतं तसं. फक्त भिंती आता या प्लॅस्टर केल्या, खालच्या भिंती म्हणजे आतमध्ये मातीच आहे, वरती फक्त त्यांनी सिमेंटने प्लॅस्टर केलं आहे. अशा प्रकारे यांच्या घराचा लुक आहे बघा. जबरदस्त ऐतिहासिक लोकेशन आहे आणि खरोखर एक वाड्याचं फिलिंग येते या ठिकाणी येऊन. आणि सिरियलवाले जर बघत असतील तर नक्की बघा, हे अवेलेबल आहे सिरियल शूटिंगसाठी किंवा फोटोशूटसाठी. त्याच्याबद्दलसुद्धा आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया की कशा प्रकारे अवेलेबल होईल ते. सुंदर दरवाजावरती गणपती आहे आणि वरती विठ्ठल रुक्मिणी.
म्हणजे विठ्ठल रुक्मिणी आणि बाजूला दत्तासारखं त्रिमूर्ती आहे, म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश दत्त अवतार आहे.
हम्म.
त्यावेळचं कोरीव काम आहे जुनं. आणि गणपती सुद्धा बघा लाकडात कोरलेला मस्त, पूर्ण दरवाजाच एकदम हेवी आहे. तर आता आपण बाहेर आलो, मग बाहेर काय काय आहे?
हां, आता इथे हां इथे पूर्वी हे घो घोडे बांधले जायचे इथे इकडे ह्यांना ह्याला.
ते घोड्याची जागा सुद्धा आहे ना? ओके. हां, या रिंगला हां घोड्याची रशी बांधायची.
हां हां आणि हे पूर्ण खळा, हो तिकडे पण आहे तसं.
त्या बाजूला पण आहे तसं ना? तिकडे पण तसंच आहे. हां, म्हणजे तेव्हाची लाईफस्टाईल जशी होती तसं सर्व गोष्टी या ठिकाणी आहेत अजूनही.
हम्म. हो हो नक्की.
ओके. आणि हे सर्व लाकडी बांधकामच आहे.
हो, हेच पूर्ण लाकडाचं,
ओके. हे सर्व सागवानी लाकड आहे ना? तुम्ही त्याच्यात काही टचअप केलं नाही, जसं आहे तसं आहे, फक्त तुम्ही कलर काम केलं फक्त.
सागवानी लाकूड. नाही नाही, जसं आहे तसंच ठेवलेलं आहे. हां, फक्त कलर काम केलं.
आता हे घर बघितलं आणि हे घर बघितल्यानंतर माझ्या एक पॉईंट लक्षात आला की अशी घरं सिरियलसाठी किंवा शूटिंगसाठी लोकांना पाहिजे असतात. तर तुम्ही काय तसं विचार करताय का हे घर देण्याचा किंवा?
हो हां, म्हणजे कोणी सिरियलसाठी किंवा शूटिंगसाठी जर मागितलं तर आमची काय तशी हरकत नसणार आहे, कारण उलट त्या ह्याने पण आमच्या मेंटेन राहील आमचं घर.
ओके. हां, बरोबर आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला तुम्ही तुम्हालाच कॉन्टॅक्ट करायचा ना त्यांनी?
हां, मला क हो, मला केला तरी चालेल किंवा मी आणखीन नंबर देतो त्यांचा.
हां, मग तुम्ही नंबर सांगा तुमचे कॉन्टॅक्ट नंबर. हां, मग तुमचा सुद्धा नंबर द्या आणि कोणाचा असेल त्याचं नाव सांगून फक्त नंबर नंबर सांगा. तुमचा नंबर काय पहिला?
हां, माझा नंबर आहे seven zero eight three zero two zero seven nine five.
Okay okay. आणि अजून कोणाचा नंबर देणार तुम्ही?
आणखीन आमच्या भावाचा पण इथे आहे नंबर, इथे ब हे शेजारीच राहतात.
ओके.
हां, मग त्यां त्यांचा नंबर आहे, हा भावाचं नाव इथे जगन्नाथ सावंत म्हणून आहे, बबन सावंत.
त्यांचं नाव काय भावाचं? ओके.
ते पण हां, त्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न एकोणतीस.
आणि त्या आणि त्यांचा त्यांचा नंबर? ओके. ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट केलं तर पुढचं कॉन्टॅक्ट होऊ शकतं.
हां, होऊ शकतं.
आणि ते बाजूलाच राहतात नाही सर इथे?
हो, ते बाजूला इथे राहतात.
हे बाजूलाच घर आहे. म्हणजे या घरा हे या घराच्या इथे आला तर तुम्हाला बाजूचंच घर आहे, तिकडे चौकशी करायचं.
हे
हे बाजूला ना इथे हे बाजूला जो बंगला आहे तो त्यांचा आहे.
हं. हां,
ठीक आहे. तर अशा प्रकारे यांचं घर आहे. आणि या घराबद्दल अजून काय तुम्हाला माहिती द्यायची, म्हणजे हे घराचं लोकेशन कसं आहे, म्हणजे किती कणकवली इथून किती किलोमीटर होते बरोबर?
आता इथून कणकवली सहा किलोमीटर आहे.
ओके.
हं.
म्हणजे एखाद्याला म्हणजे सिरियलवाल्यांना राहण्यासाठी सोय होऊ शकते, म्हणजे कलाकारांसाठी किंवा असं.
हां, होऊ शकते. हो हो
आणि सध्या आपल्या म्हणजे कोकणामध्ये खूप सारे सिरियल्स होतात, त्याच्यामुळे हे घर तुम्ही द्यायला तयार आहात म्हणजे चांगली गोष्ट आहे.
हो बरोबर.
हां, म्हणजे तुम तुमच्याशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर तुम्ही पूर्ण माहिती द्याल. आणि ह्या घरात तुम्ही स्वतः काय करता, म्हणजे काय काय सण साजरे करता त्याचा काय?
हो, नक्की. हां, आम्ही इथे सगळे सण आमचे इथे साजरे करतो आम्ही, कारण
ओके. आणि त्या त्याचा जर कमर्शियल काय असं चालू झालं तर त्याला काय त्रास होणार नाही, म्हणजे तुम्ही ॲडजस्ट करणार ते?
हां, नाही त्याला काय, हो त्याला काय अपोज नसणार आमचा, आणि त्याच्यात ॲडजस्टमेंट होईल, म्हणजे होऊ शकतं.
ओके ओके, बरोबर. म्हणजे ते विचार विनिमय होऊन ते ॲडजस्ट होऊ शकतं.
हां, होऊ शकतं.
तर तुम्ही कमर्शियल वापरासाठी पण हे घर देण्यास तयार आहात, म्हणजे शू सिरियल शूटिंग किंवा प्रोफेशनल फोटोशूटसाठी पाहिजे असेल तर तुमचं अवेलेबल आहे.
होय. हो हो हो.
ओके, ठीक आहे. तर आम्ही तुमचं घर बघितलं, तसं अंगण पण हे सर्व जुनंच आहे ना पहिल्यापासून?
हां, हे जुनंच आहे. आता जरा थोडंसं ब्रिक ब हां.
हां, काम चालू आहे तुमचं. हां, डेव्हलपमेंट थोडी चालू आहे. म्हणजे हल्लीच तुम्ही प्लॅस्टर केलं वाटतं.
हां, हे हल्लीच केलं घराचं काम. आता तिथे खळ्याचं पण करायचं आहे.
ओके, हां, पण ते पारंपरिक लुकच ठेवा म्हणजे या घराला असं, हां, म्हणजे जेणेकरून तो मॅच होईल.
हं. हां, पारंपरिक. हो हो.
तर हे त्यांचं आत्ता खळं रॉ आहे एकदम, म्हणजे जुनं जसं होतं तसं.
हं.
चिरेबंदी तटबंदी असलेलं, म्हणजे चिरेबंदी हे आहे कोकणातलं चिरा. आणि म्हणजे तुळससुद्धा जुनीच आहे.
हं.
म्हणजे सर्व तुम्हाला ॲज it is location जसं म्हणजे जसं होतं तसंच ठेवलेलं आहे यांनी. सुंदर वाटलं तुमचं घर बघून, छान छान.
हं. हां, धन्यवाद.
तर मी तुमचं घर बघितलं, खरोखर उत्तम वाटलं. आणि असं घर बघायला मिळणं आता दुर्मिळ गोष्ट झाली आहे, कारण कोकणात आता सर्व मॉडर्न घरं बनतात, बंगले बनत आहेत आणि तुम्ही अजूनही ह्याचा मेंटेनन्स जास्त आहे म्हणजे नॉर्मल घरापेक्षा, तरी तुम्ही चांगलं मेंटेन केलं आहे.
हो हो. होय होय. हो ना.
आणि म्हणजे माझ्या चॅनलतर्फे जर तुम्हाला भविष्यात चांगली कुठची ऑफर आली तर त्याच्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं म्हणजे व्यावसायिक जर तुमचा दृष्टिकोन आहे तो सफल होय, माझ्या चॅनलतर्फे मी तुम्हाला म्हणजे शुभेच्छा देतो.
हां, धन्यवाद.
आणि तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे, धन्य धन्यवाद.
तर अशा प्रकारे सुंदर माहिती दिली यांनी. तर आता आपण पूर्ण घर बघितलं, पण आता तुम्हाला बाहेरून दाखवतो हे घर. हे बघा, कारण हे कॅमेऱ्यामध्ये सुद्धा येत नाही, एवढं मोठं घर आहे हे बघा. हे पूर्ण आता संध्याकाळचं म्हणजे संध्याकाळची वेळ असल्यामुळे आपला सूर्यसुद्धा कॅमेऱ्यामध्ये येतो. तर अशा प्रकारे लांब लचक घर आहे. आपण दुसऱ्या अँगलने सुद्धा बघूया. तर अशा प्रकारे हे बघा, या अँगलने तुम्हाला कळेल केवढं मोठं घर आहे ते. सुभेदारांचा वाडा बघतोय आपण. आणि सिरियलला नाव ठेवायचं असेल तरी ठेवू शकता, मस्त नाव आहे सुभेदारांचा वाडा. ओरिजिनल नाव आहे सावंत सुभेदार, कसवण, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. हे बघा, मस्त घर आहे आणि पूर्ण लाकडी आणि मातीचं घर आहे. लुक तसंच आहे अजूनही, जसा पूर्वी होता तसं तसंच मेंटेन केलं यांनी, सुंदर. आणि आजूबाजूला सुद्धा मस्त नारळाची झाडं, म्हणजे प्रॉपर कोकणातलं घर कसं असावं ह्याचं एक उत्तम उदाहरण असलेलं घर. आणि अशी घरं आता बघायला मिळणं खूप मुश्किल आहे. आजूबाजूला परिसरसुद्धा मस्त आहे, परसव फुल घनदाट झाडी आहे. ओके, हे बघा पूर्ण हे वाशे आहेत घराचे ना, ते सुद्धा कोरीव बांधकाम म्हणजे कोरीव काम केलेलं आहे. प्रत्येकावरती वेगळी डिझाईन आहे. ते मेन दरवाजाच्या वरती, आता हा मेन दरवाजा यांचा मुख्य दरवाजा, त्याच्यावरती आहे नागाची म्हणजे सापाची कृती आकृती. इकडे मोराची आकृती आहे. इकडे प्रॉपर मयूरप कोरलेले आहेत. हे बघा, सुंदर लाकडी बांधकाम आहे तेव्हाचं, म्हणजे कोरीव काम आहे लाकडाचं. इकडे सुद्धा मोर आहे. आणि फुल डिझाईन अजून बऱ्यापैकी व्यवस्थित आहे. अशा प्रकारे आहे ही घराची म्हणजे पुढची बाजू.
तर अशा प्रकारे पूर्ण आता पुन्हा कसालला चाललात ना?
हो, आता पुन्हा कसालला.
ओके, म्हणजे आता पुन्हा कधी येणार तुमच्या घरी?
आता येणार साळा, हा होळीला येणार.
होळीला. म्हणजे तुमची सा स हा, कधी असतो हरिनाम सप्ताह?
आणि सप्ताहाला पण आता येणार. आता फेब्रुवारी जया एकादशीला
जया एकादशी
म्हणजे तारीख काय माहिती आहे?
वीस एकवीस
वीस वीस एकवीस फेब्रुवारी.
वीस एकवीसला फेब्रुवारीला आहे तुमच्याकडे, दोन दिवस.
हो हो
ओके, तर तुम्ही सुद्धा यायचं असेल तर कसवणला आणि यांना भेटा. आणि घरसुद्धा बघा, सुंदर घर आहे.
हो
तुम्ही वीस एकवीसला कसवण गावीच असणार ना?
हा गा
हो
आणि इतर वेळी तुम्ही कसालला असता, पण तुम्ही येऊन भेटू शकता कोण आलं तर.
हो
आणि हे तुमचे चुलत भाऊ इथे राहतात.
हो.
हो हो.
ओके, त्यामुळे असं काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही इथे येऊ शकता एनी टाईम. मस्त लोकेशन आहे. आणि वाड्यामध्ये बैलगाडीसुद्धा आहे बघा. सध्या वापर नाही आहे, पण त्यांच्याकडे हां आता बैल नाही त्याच्यामुळे गाडी काय करणार, बरोबर. पण बैलगाडी अजूनही आहे. हे बघा, हे जुन्या काळातली बैलगाडी पूर्ण. तर असं म्हणजे एक ऐतिहासिक अस्तित्व या वाड्यामध्ये अजूनही दिसून येतं. बैलगाडी आहे, ही पडवी आहे, ही बाजूला बैलगाडी आहे ते. मस्त वाटलं. जुनी घरं बघायला आवडतात. जुनी मंदिर आणि जुनी जुनी घरं हेच आपलं कोकणचं खरं वैभव आहे. हे बघा, इथून बघा, इथे बैलगाडी आहे. तसं इकडे जुना गुटा, म्हणजे ज्याला नांगराचं हे म्हणतात ना, नांगरणी केल्यानंतर वापरतात तो गुटासुद्धा आहे. सर्व जुन्या जुन्या गोष्टी या ठिकाणी आहेत. तर अशा प्रकारे जुनं लोकेशन आहे. ऐतिहासिक वाडा जर तुम्हाला शूट करायचा असेल तर बेस्ट आहे. आणि बऱ्यापैकी सुस्थिती आहे, म्हणजे तुम्हाला कॅमेऱ्यातनं दिसत असेल किती सुंदर मेंटेन केलं यांनी. बऱ्यापैकी चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. फक्त ते आताच कोणी इथे राहत नाही, म्हणजे पूर्णपणे स्थायिक नसल्यामुळे थोडीशी स्वच्छता सोडली तर बाकी व्यवस्थित आहे. आणि ते सणसमारंभ इथे साजरा करतात, त्यामुळे मेंटेन आहे प्रॉपर. सुंदर. ही मागची बाजू होती आपण. तर अशा प्रकारे पूर्ण वाडा आहे.